रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Hadapsar येथील हिंगणे मळ्यातील कालव्यावरील पूल गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी कोसळलाय. त्यानंतर पालिकेच्या पथ आणि वाहतूक विभागाने तातडीने बॅरिकेड लावून वाहतुकीसाठीचा रस्ता बंद केलाय. त्यामुळे सायंकाळी वाहतूक कोंडी झाली होती. या पुलावरून दररोज ससाणेनगर, काळेबोराटेनगर, चिंतामणीनगर, सातवनगर, हांडेवाडी, उंड्री पिसोळीकडे ये जा करणाऱ्या वाहनांची मोठी वर्दळ असते. हडपसर भागातील नवीन कालव्यावर पुणे मनपाकडून 1961 साली दगडी पूल पिलरवर उभा केला आहे. त्या पिलरचा काही भाग ढासळला आहे. 63 वर्षांपूर्वी बांधलेला हा पूल संपूर्णरित्या दगडी बांधकामात केलेला आहे. दरम्यान पुणे महानगरपालिकेच्या पथ विभागाचे कार्यकारी अभियंता सोनवणे म्हणाले की, बुधवारी दिनांक 17 रोजी सायंकाळी आम्ही ऑडिटला सुरुवात केली होती. त्यावेळेस आम्हाला हा भाग कोसळल्याचं आढळून आलं. ऑडिट रिपोर्ट तातडीने सादर करून त्यावर महिन्याभरात हा पूल दुरुस्त करून वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल, असे त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.